नमस्कार. बारामती तालुक्यात उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या माध्यमातून विकास कामांचा धूमधडाका सुरू असून नुकताच माळेगाव बुद्रुक येथील बारामती तालुका क्रीडा संकुल येथे दहा कोटी सत्तावन्न लाख रुपयांच्या बहुउद्देशीय हॉलचे भूमिपूजन करण्यात आले. हे भूमिपूजन उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या शुभहस्ते करण्यात आले. अकरा एकर क्षेत्रावरती पसरलेल्या या क्रीडा संकुलमध्ये उभारल्या जात असलेल्या या बहुउद्देशीय हॉलमुळे तायक्वांदो, जुडो, कुस्ती, कबड्डी, कराटे, बॅडमिंटन यांसारख्या इंडोअर खेळांच्या स्पर्धा या हॉलमध्ये घेणं सोपं जाणार असल्याची माहिती माळेगाव नगरीचे माजी सरपंच व क्रीडा समितीचे सदस्य दीपक बापू तावरे यांनी दिली आहे. दरम्यान हॉलच्या बाजूला आंतरराष्ट्रीय दर्जाच्या दहा मीटर, पंचवीस मीटर व पन्नास मीटर शूटिंग रेंज मैदानाबरोबरच अद्ययावत व्यायामशाळेची देखील उभारणी होणार असल्याची माहिती तावरे यांनी दिली आहे. या सर्व कामाकरिता उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या माध्यमातून दहा कोटी रुपयांचा निधी देखील मंजूर होणार असल्याचं त्यांनी सांगितलंय. दरम्यान उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी क्रिकेट प्रॅक्टिस नेटचं उद्घाटन करताना अधिकारी व क्रीडा समितीकडून क्रीडा संकुलविषयी माहिती घेऊन योग्य त्या सूचना देखील केल्याची माहिती दीपक बापू तावरे यांनी दिली आहे. यावेळी जिल्हा क्रीडा अधिकारी जगन्नाथ लकडे, तालुका क्रीडा अधिकारी महेश चावले, सार्वजनिक बांधकाम अधीक्षक अभियंता भरत कुमार बाविस्कर, मुख्य अधिकारी बालाजी लोंढे, जिल्हा बँक अधीक्षक प्राध्यापक दिगंबर दुर्गाडे, बारामती तालुका राष्ट्रवादी काँग्रेस अध्यक्ष राजवर्धन शिंदे, माळेगाव नगरीचे माजी सरपंच जयदीप तावरे, दी माळेगाव सहकारी साखर कारखाना संचालक शिवराज राजे जाधवराव, विधितज्ञ ॲडव्होकेट राहुल तावरे, प्राध्यापक लक्ष्मण भोसले, राहुल खाटमोडे आदी मान्यवर व विभिन्न अकॅडमींचे विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आपण मग असं करायचं, हे बाविस्कर आपल्याला ते.